आज आपण मोरगाव येथे आलेलो आहे. मोरगाव येथे येण्याचं कारण स्वर्गीय बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ मोरगावकरांनी जोगवडीच्या फाटीवरती 24 तारखेला ओपनचं मैदान ठेवलेलं आहे आणि त्या मैदानाचा आपण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. तर संपूर्ण मैदानाचं स्वरूप आपण आयोजकांकडून जाणून घेऊ. नमस्कार नानासाहेब.
नमस्कार.
जे आता 24 तारखेला मैदान आहे, त्या मैदानाविषयी मला संपूर्ण माहिती सांगा.
24 तारखेला आमच्या गावामध्ये मयुरेश्वराच्या एक भाद्रपद उत्सव असतो. त्या उत्सवानिमित्त आणि आमचे गुरु बाळासाहेब माधवराव तावरे पाटील मोरगाव उर्फ बाळू पाटील यांच्या स्मरणार्थ आम्ही हे बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
स्वर्गीय बाळासाहेब माधवराव पाटील यांच्या स्मरणार्थ हे पर्व किती आहे आपलं?
तिसरं पर्व आहे.
तिसरं पर्व आहे. बरं, आता बाळासाहेब पाटलांचं नाव महाराष्ट्रभर आहे, मग त्या नावाला साजेसं हे मैदान होणार.
काय झाले, बाळासाहेब तावरे किंवा बाळू पाटील हे बैलगाडी क्षेत्रातलं असं नाव आहे की हे कधीच मिटू शकत नाही. त्यांचे 3 वर्षापूर्वी असं झालं की त्यांचं निधन झालं. आमच्या सगळ्या ग्रुपच्या असं डोक्यात आलं बाबा त्यांच्या स्मरणार्थ एक मैदान घेऊ. तर आम्ही एक दुसरं वर्ष आम्ही मैदान सगळ्या शर्यत
बरं, आता ह्या मैदानाचं पुन्हा एकदा मला तारीख आणि ठिकाण सांगा.
हे 24 तारखेला रविवारी पाठीमागच्या वर्षी अहिल्यादेवी यांच्या जयंतीनिमित्त
जोगवडी फाटीवरती मैदान झालं, त्या मैदानात जे अहिल्यादेवी होळकर 300वी जयंतीनिमित्त मैदान झालं होतं, त्या मैदानात महाराष्ट्राची प्रसिद्ध आणि लाडकी जोडी भारत सुंदर पळाली. त्याच फाटीवरती मैदान आहे.
हो बरोबर, त्याच पाठीवरती मैदान.
त्या मैदानातही नामांकित बैल आली होती आणि आता ह्या मैदानातही तुम्हाला अपेक्षित आहे नामांकित बैलांची.
हा अपेक्षा तर आहे. आता शेवटी काही चांगल्या गाड्या पळावं.
बरं, आता ह्या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप सांगा मला.
बक्षीस पहिलं 1 लाख रुपये, दुसरं 71,000 रुपये, तिसरं 51,000 रुपये, 21, पाचवं 21, सहावं 15,000 रुपये, सातवं 11,000 रुपये. आणि क्वार्टर फायनलचं आम्ही एक ते पण पळवणार आहे, क्वार्टर फायनल सुद्धा पळवणार आहे. ते 11,000 रुपये, 7,000 रुपये, 6, 5 असं क्रमवार आहे.
असं क्रमवार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही काय केलं आहे ते बॅनरवरती नाही, पण आत्ता थोडं आमचे ग्रुपची चर्चा झाली, आम्ही शर्यत मोरगावची किंवा आमच्या तालुक्यातले आबाई असतील, तर ते काय म्हटले की आपल्या भागात आता मैदान होते, पावसाळ्याचे दिवस आहेत, गोरगरीब Bailgada मालक जे 3 नंबरला सेमीमध्ये उतरणार आहेत ना, त्यांच्यासाठी आपण काय केलेलं आहे की एक त्यांचा नाही का योग्य तो हो, योग्य ते रोख रक्कम बक्षीस देऊन आपण त्यांचा सन्मान करणार.
बरं, म्हणजे त्यांच्यासाठी बक्षीस ठेवलेलं आहे.
3 नंबर उतरणाऱ्या गाडीला सुद्धा आपण त्यांचा सन्मान करणार आहे रोख रक्कम देऊन.
आता तुमचा शर्यत मोरगाव हा मोठा ग्रुप आहे, तुमचे मैदान एकदम पारदर्शक आणि मोठे होत्यात, चांगले होत्यात.
तसंच मैदान होणार?
100%. आमच्या इथं एक पण मैदान अजून असं नाही झालं की त्या मैदानात कुठं चिटिंग झाली किंवा कोणाचं कुठल्या गाडीवाल्यावरती किंवा कोणावरतीच अन्याय होत नाही. त्यामुळे हे मैदान त्यातलंच एक होणार.
बरं, आता महाराष्ट्रभर पाऊस चालला आणि मग तुमच्या ह्या मैदानाची काय परिस्थिती आहे?
काय झालंय, महाराष्ट्रात जरी पाऊस पडत असला ना तरी आमच्या भागात होत असते. दाखवू शकता आता ऊन पडलेलं आहे, म्हणजे नाही का पाठी दाखवा की इथं काय पावसाचा म्हणजे अजून तर नाही झालाय पाऊस पाठीमागे 2 दिवसापूर्वी, पण एकदम कमी प्रमाणात झालेला आहे.
हां
तर पळायला काय रान चांगलं असल्यामुळे अडचण नाही. आणि तेच फक्त बैलगाड्या मालकांच्या मनात थोडी शंका आहे. फोन येतात भरपूर जणांचे, पण ते पावसाचे येतात, तर त्यासाठीच आम्ही बाईट देतो की पाऊस काय नाही.
हां, म्हणजे बैल मालकांचा संभ्रम होणार म्हणून तुम्ही अगोदर बाईट देता.
आणि तरी पण आहे ना, जर काय अडचण आली काय तुमच्या मार्फत
आता हे मैदान महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
आपण पण संघटनेत काम करतोय. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका, आबामधले असतील आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष दोन्ही आहेत. निकाली आमचे पूर्ण ते तालुका कमिटीच्या नियंत्रणातच पाहिजे.
आता तुम्ही जे सेमीफायनलला 3 नंबरला गाडी उतरते ह्याला आता बक्षीस जाहीर केलं, ह्याच्या पाठीमागचा हेतू काय?
हेतू एवढाच काय झालं, आमचं पूर्ण तालुका कमिटी आणि आमचा शर्यत ग्रुप मोरगाव, आमच्या आबांनी सांगितलं, आबामधले ते काय म्हटले की पावसाचे दिवस आहेत, गाड्या जास्त येतात मैदानावरती. आणि मग आपण काय केलं, क्वार्टर फायनल ठेवली. मग ते काय म्हटले की 3 नंबर उतरण्याला पण आपण बक्षीस देऊ. पण शेवटी आबा म्हटले आम्ही ते
म्हणजे जास्तीत जास्त बैल मालक गोलाला.
गुलालात राहावं एवढीच इच्छा, माफक इच्छा एवढीच आहे की बैलगाडी मला गुलालात राहावं, कारण प्रत्येक बैलगाडी मला आपल्यासाठी मैदानात गुलालात राहावं एवढीच आमचं एक सोपं आहे.
अच्छा, बरं. आता हे मैदान पाळण्यासाठी कसं आहे?
पळण्यासाठी आता बैलगाडी मालकांना तर नाही का पळण्यासाठी काय अडचण नाही, एकदम योग्य मैदान आहे, चढाचं रान आहे, चांगलं आहे. ते असं म्हणजे नेपराचं रान आहे, असं काय पूर्ण माती पण नाही आणि पूर्ण एकदम टणक.
ह्याचा पल्ला किती ठेवला आहे तुम्ही?
पल्ला 850 फूट पल्ला ठेवलेला आहे आणि आतमध्ये 14 फूट अंतर आहे.
आणि पुढं
पुढे बी थांबायला बऱ्यापैकी जागा आहे, म्हणजे नाही का इथून झालेले बैलगाडी मालक हो हो काय नाही, एक 10-15 गट बी जाऊ शकतात खाली, काय अडचण नाही.
आणि पाठीमागं बैल थांबायला भरपूर. मग बरं, धन्यवाद नानासाहेब.
धन्यवाद.
मित्र हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुक्याचं तरुण तडफदार उपाध्यक्ष अभिभया पाटील आहेत आपल्याबरोबर आणि मैदानाचे आयोजक हे तेच आहेत. नमस्ते अभिभया.
नमस्ते.
आता तुम्ही हे मैदान जे भरवलं 24 तारखेला, तर ह्या मैदानाचं स्वरूप आता नानासाहेबांनी सांगितलं, तर
काय झाले, पावसाचा दिवस असल्यामुळे आम्ही एक लिमिटेड गाड्यांची नोंद घेतली जाणार आहे. 500च गाडी आम्ही पळवणार आहे तशी.
म्हणजे मैदान व्यवस्थित लवकर लवकर कायसाठी, बरं, म्हणजे ज्यादा गाड्या घेणार नाही तुम्ही.
हो, व्यवस्थित होण्यासाठी. जास्त नाही, लिमिटेड गाड्यांची ही नोंद.
बरं, आता ह्या मैदानाला
त्यामुळे सगळ्यांनी लवकरात लवकर आपली नोंद करून घ्या.
बरं, आता ह्या मैदानात कुठं धोकादायक परिस्थिती आहे का आजूबाजूला?
नाही नाही, अजिबात असं काही नाही.
बरं, आणि बॅरिकेड किती असणार ह्या मैदानाला?
बॅरिकेड 90 फूट बॅरिकेड आहे मैदान, 90%.
90%. बरं, ह्या मैदानात दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी असतील?
हो.
आहेत ना? आणि ॲम्ब्युलन्सची सुविधा असेल, पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल?
हो. हां, पिण्याच्या पाण्यासाठी 2
ह्या मैदानासाठी समालोचन कोण करणार आहे?
मयूर तळेकर, प्रवीण घाटे, विकास सर जगदाळे, तुषार नाळे आणि रणजित बनसोड सर.
अच्छा, ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण
STC
आणि सर्व निकाल हे लाईव्हवरती बघूनच दिले जातील
लाईव्ह. आणि आता बारामती तालुक्याचे स्वप्नील सनसन नाना आणि हेमंतदादा काकडे हे निकाल देणार.
आणि वरिष्ठ मंडळी अटीतटीच्या निकालासाठी असेल.
वरिष्ठ
बरं, पाटील, मला हे सांगा की तुमचं युवराज उर्फ टिटवी यांनी महाराष्ट्रावर नाव केलं, तर ती टिटवी ह्या मैदानात एक आकर्षण म्हणून प्रेक्षकांना बघण्यासाठी मिळेल,
आणणार सगळं शर्यत ग्रुपच्या आम्ही आणणार आहे टिटवी.
प्रेक्षकांना बघायला मिळेल, नवीन बैल मालकांना बघायला मिळेल.
हा,
बरं, आता हे मैदान पळण्यासाठी कसं आहे तुमच्या दृष्टीतून?
पळण्यासाठी हे मैदान अतिशय योग्य आहे, कारण की वासरांना पण हे रान चालते आणि बैलांना पण हे रान चालते. असं नॉर्मल असं कटनाचं नॉर्मल मातीचं रान आहे.
बैल मालकांना, चालकांना, शोकनांना काय आव्हान कराल ह्या मैदानात जास्तीत जास्त नोंद करण्यासंदर्भात?
सर्व Bailgada मालकांना मी एवढंच आवाहन करतो की लवकरात लवकर आपल्या गाड्यांची नोंद करून घ्या, कारण की लिमिटेडच गाड्या आम्ही घेणार आहेत. तर नंतर परत मग सगळे म्हणतात की आम्ही आमची गाडी घेतली. लिमिटेड गाड्या घेतल्यामुळे लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा.
नोंद चालू केली आपण,
हो, नोंद चालू केलेली आहे. 2 दिवसापूर्वीच नोंद चालू केलेली.
मग नोंद आता चालू झाली का? हे किती तारखेपर्यंत असेल नोंद?
23 तारखेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नोंद, 7, 7:30ला आम्ही लॉट काढणार संध्याकाळी.
बरं, प्रत्येक आयोजक असं म्हणतो की मी संध्याकाळी लोट काढणार आणि लॉट लवकर काढले जात नाही, तर आपले लॉट किती वाजता निघतील
आम्ही 8:30 वाजता लॉट काढणार आहे.
संध्याकाळी?
हां,
आणि त्याची परत PDF येईल.
PDF लवकर.
अच्छा, धन्यवाद. तर हो, संपूर्ण महाराष्ट्राचा नामवंत ड्रायव्हर हानू ड्रायव्हर मोरगाव हे आपल्या समेत आहेत. नमस्ते हानू ड्रायव्हर.
नमस्कार.
बरं, आता तुम्ही स्वतः ह्या मैदानावर आहे, तुमच्या गावचं मैदान आहे. <clears throat> जसं गावचं नाव बाळासाहेबांनी महाराष्ट्रभर केलं, त्यांच्या टिटवीनं महाराष्ट्रभर केलं, तसंच आता शर्यत ग्रुप बी महाराष्ट्रभर नाव करतोय, त्यात तुमचे सगळे ड्रायव्हर संघटना बी महाराष्ट्रभर नाव करते. तर आता हे मैदान तुमच्या दृष्टीतून कसं आहे हे बैल मालकाला सांगा.
एक नंबर आहे मैदानी पळायसाठी आत्ता.
हां,
म्हणजे खाडा नाही, फाटे चांगले आहेत, मग अंतर बी आहेत. मध्ये मध्ये 14 फुटाचं अंतर आहे. पुढं थांबाय बी 800 850 पुढं थांबाय, खाली बी आणि रान चांगलं आहे पळा एक नंबर. आणि
नोंदी संदर्भात काय आव्हान कराल?
आम्ही काय करणार, लिमिटेडच गाड्या घेणार आहे. काय होतं पावसाच्या दिवसामुळं आम्ही एक 500च गाडी घेणार आहे.
आणि काय होतं, मैदान लवकर उरकणार आहे आम्ही. आम्ही मैदान नावासाठी घेतलेलं आहे, पैशासाठी नाही घेतलेलं. त्यामुळे आम्ही लवकरच हा लवकरच करू.
त्यामुळे नोंद लवकर करा. बरं, आता ह्या मैदानात तुम्ही चालक म्हणून नाही का की तुम्ही संपूर्ण आता ते तुमचा सेट आणलेला आहे, हेल्मेट, पॅड वगैरे, हां, तर तो घालणार आहे का आता तुम्ही?
हो, घालणार आहे मी या मैदानात.
आणि तुम्ही स्वतः इन्शुरन्स काढला का?
काढलेलं.
तर तुम्ही संपूर्ण ड्रायव्हरांना काय आवाहन करा
हेल्मेट आणि ते असणं गरजेचं आहे, कारण कसं होतं, गाड्यात गाड्या गुत्त्यात, डोक्याला मार लागण्यापेक्षा हेल्मेट असल्यावर मार लागत नाही डोक्याला. सुरक्षेसाठी आपल्यात चांगलं आहे ते.
आणि इन्शुरन्स काढण्यासंदर्भात काय सांगाल?
इन्शुरन्स काढत तेवढं चांगलंच आहे, पण आता ज्याची त्याची मर्जी, काढते काय काय काढत नाहीत.
मग हे आपण संपूर्ण बैल मालकासाठी, चालकांसाठी, सुट्टी मेकरसाठी आणि संपूर्ण प्रेक्षकांसाठी अखिल भारतीय Bailgada संघटना झटते आणि उपाययोजना करते, त्याबद्दल काय सांगाल?
संघटना मग आपल्या फायद्याचं करतात, पण ते कळत नाही ना ड्रायव्हर लोकांना, सुट्टी मेकरांना. आता ऐकलं पाहिजे संघटनेचं बी, केलं पाहिजे, इन्शुरन्स केलं पाहिजे, हेल्मेट वापरलं पाहिजे.
म्हणजे ह्या मैदानात हेल्मेटची सुरुवात होणार म्हणायचं.
हा, मी तर घालणार हेल्मेट.
निश्चितच तुमचं स्वागत असेल आणि तुमचं बघून इतरही ड्रायव्हर, आता आपल्याला 2-3 दिवस आहे, त्यामुळे इतरही ड्रायव्हर त्याची तयारी करतील. आणि जाता जाता पुन्हा एकदा तुमच्या संपूर्ण शर्यत ग्रुप मोरगावांचं आभारी आहे आणि अभिनंदन बी आहे. नवीन उपक्रम अजून ह्या हेल्मेटचा येणार. आता इथंच आपण थांबूया. धन्यवाद.